रजनी मगदूम यांनी केलेला आरोप धादांत खोटा, सभासदांची दिशाभूल करणारा: चेअरमन पी.एम. पाटील. कारखान्याच्या मागील 18 वर्षात संचालक मंडळानं केलेल्या गैरव्यवहाराचा माजी चेअरमन रजनी मगदूम यांनी केलेला आरोप धादांत खोटा व सभासदांची दिशाभूल करणारा आहे, असे प्रतिपादन कारखान्याचे विद्यमान चेअरमन पी.एम. पाटील यांनी केलं. ते म्हणाले, 160 कोटीच्या कर्जातून कारखाना बाहेर काढण्यासाठी तो रेणुका शुगर्स लिमिटेड बेळगाव यांना भाडेतत्वावर दिलेला निर्णय योग्य होता हे सिद्ध झालं. भाडे कराराची मुदत संपल्यानंतर हा कारखाना को जनरेशन प्रकल्प सभासदांच्या मालकीचा होणार आहे. कारखान्यावर शुक्रवारी झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी व्हाईस चेअरमन जयपाल कुंभोजे, सर्व संचालक उपस्थित होते. चेअरमन पाटील म्हणाले, सन 2005 साली असणारा 71 कोटीचा संचित तोटा कमी होऊन तो 19 लाखांवर आला आहे. कारखाना कर्जमुक्त असून कारखाना बँक खाती एकूण 10 कोटी ठेवी शिल्लक आहेत. तसेच श्री रेणुका शुगर्सने कारखान्याची गाळप क्षमता 7500 मेट्रिक टनापर्यंत वाढवली असून त्यानुसार सन 21-22 पासून गाळप चालू आहे. सभासदांच्या 37 कोटी ठेवी अहवालातून गायब झाल्या असून त्या भाग अनामतकडे वर्ग केले आहेत. त्यामधून सुमारे 12 कोटी इतकी रक्कम 5,000चा शेअर 10,000 करण्यासाठी वर्ग केला आहे. जमीन विक्रीबाबत पी.एम. पाटील म्हणाले, कर्जासाठी नाबार्डने घेतलेल्या अटीनुसार विशेष सर्वसाधारण सभेची मंजुरी घेऊन अतिरिक्त जमीन विक्री करून रक्कम बँकेच्या कर्जखाती जमा केली आहे. डिस्टलरी, पेट्रोल पंप व सांस्कृतिक भवनाकडील नफ्याबाबतही त्यांनी खुलासा केला. सन 2023-24 साली पेट्रोल पंपाचा नफा 35 लाख इतका असल्याचे त्यांनी सांगितले. कारखान्याच्या शाळेची स्वमालकीची इमारत असून या शाळेत भागातील सभासद, ऊस उत्पादक व इतर लोकांची 800 मुले माफक फीमध्ये शिक्षण घेत आहेत. रजनी मगदूम चेअरमन असलेल्या रत्नादीप हायस्कूलची अवस्था काय झाली आहे हे सभासदांनी पाहावं, असंही ते म्हणाले. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.